ऑगस्ट महिन्यात अपहरण झालेल्या मुलीच्या पित्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना शिंदखेडा तालुक्यातील अक्कडसे गावात घडली होती. अपहरणकर्त्यांकडून जीवे ठार मारण्याची धमकी दिली जात होती. यात पिता कैलास सैंदाणे यांनी आत्महत्या केली होती. त्यामुळे आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणाऱ्या नराधमांना अटक करून कठोर कारवाई करावी व आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी करत गुरुवारी आदिवासी वाल्मिक एकलव्य सेनेने शिंदखेडा पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला होता. याप्रसंगी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख तथा आदिवासी वाल्मिक एकलव्य सेनेचे अध्यक्ष शाणाभाऊ सोनवणे यांच्यासमवेत योगेश चंदाने, वडील आत्माराम सैंदाणे, संजय मगरे, रावसाहेब इशी, संजय मगरे, नारायण सैंदाणे, चंदाबाई कोळी, विनायक सैंदाणे, स्वाती सैंदाणे, भूषण सोनवणे, सचिन चव्हाण, कृषी सैंदाणे, परी सैंदाणे, सिंधुबाई चव्हाण, अरुण पाटील, भटू इशी, वंदना कोळी, रामकृष्ण शिरसाट आदी मोठ्या संख्येने या मोर्चात सहभागी झाले होते.